हाय हॅलो, तर बघा आज आपलं चिक्कूच्या झाडाचे चिक्कू तोडायचं काम चालू आहे. मस्त असं खायला, तर या तुम्ही पण सगळ्यांनी खायला. बघा किती सुंदर चिक्कू तोडलं तर मी आता सध्या ताजे ताजे तोडले ते बघा, चीक पण आहे याला आणि किती सुंदर वाटते बघा, किती मस्त मस्त आहेत. अजून भरपूर आहेत पण मी आता इतकीच काढलेत, अजून काढलेले नाही आहेत. आणि या सगळ्यांनी खायला बरं का, चिक्कू खायला या सगळ्यांनी, किती सुंदर आहेत बघा. आणि तुम्हीही सांगा मला, तुमच्या इथं पण झाडं असतील का अशी? आणि मला नवल ह्यासाठी वाटते कारण मला तिकडे झाडी नाही भेटत असं. आपल्या इकडे रानातली छान वाटतात सगळी झाडं, पेरू वगैरे सगळं आपलं घरचं आहे. तर बघू शकता किती सुंदर वाटायला लागले. एक नंबर एकदम चिक्कू आहेत. अजून वरती आहेत की नाही काय माहिती, बघूया. की ते दिसतात आहेत वरती, पण तोडायला कसं येणार आहे. वरती भरपूर आहेत चिकू, अजून अजून भरपूर चिकू आहेत वरती. कसं काढायचं पण, कसं काढावं बरं ह्याला, काय ते हे बी लावता येत नाही आपल्याला. आणि हा विशिष्ट बघा ना, एक नवीन आहो ते भोपळ्याचं झाड आलंय ना, ते ऊसात नाही आलंय आणि त्या ऊसात येऊन हे नारळ चढलंय वरती. खरंच मस्त असं हे काय म्हणतात ते दुधी भोपळा आलेला आहे, लय छान आलाय, मोठा आलाय. आता तो काढायचा आहे वरती, बघू कसं जमतंय. तर बघा किती सुंदर वर चढलाय, म्हणजे ह्याला खाली तोडायलाच नको कोणी, असा नारळावर चढलाय ना हे दुधी भोपळ्याचा वेल. तर बघा किती वरती आहे, नारळावरती गेलेला आहे वेल. कसं काढणार आणि काढायचं आणि कसं बनवून खायचं, आणि इतकं भारी वाटतंय ना त्याला बघून की बनवावं सब्जी त्याची. पण तो इतका वरती गेलाय. आणि बघा हे नारळ वरती पडलेत, आता आपण ह्याला घरी घेऊन जाऊ. कसं आहे घरच्या घरी सगळं, गरजच नाही विकत आणायची, घरातल्या घरात सगळं असतं. आणि विशेष म्हणजे असं असतात ना नारळ जे कवळे असतात त्याच्यात असं होल असतं, होल असतं. तर ज्यांनी बी अगर नारळ उचलायचा होता ध्यानाने, इथं होल असतं आणि त्याच्यात काहीही बसलेलं असतं. तर प्लीज काळजीपूर्वक आपलं ध्यानाने कामं करत जावा. रानातल्या माणसांनी मळ्यातली कामं, पाणी पाजताना वगैरे स्वतःची काळजी घेत जावा. तर चला मग, हा आपला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. रानातला एकदम सुंदर असा फळांचा नारळांचा <laughs> ब्लॉग असतो आपला, तर नक्की कमेंट करून सांगा. चला बाय.